तारखेच्या रात्री एक घरफोडी दाखल झाले होते. ते घरफोडी जळगाव शहरामध्ये जे मुक्ताई मुक्ताई बंगला शिवराम नगर तिथं घरफोडी दाखल झालं होते. मग घरफोडीच्या अनुषंगाने रामानंद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मग गुन्हा दाखल करून आता तपास सुरू झाला होता आणि मुक्ताई बंगल्यामध्ये त्या एफ आय आर दाखल झालं होतं.
जास्त मोठं
एफ I R मध्ये गोल्ड आणि सिल्वर ही सर्व मिळून म्हणजे सहा लाख एकवीस हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे. आणि आता तीन आरोपी अटक आहेत आणि तीन आरोपी फरारी आहेत. जे फरार झालेल्या आरोपींचं नाव आहे मोहम्मद बिलाल, एजाज अहमद आणि बाबा, हे तिन्ही रहिवासी उल्हासनगरचं आहे. मग ह्याचं हे ते तिन्ही आरोपी आहे सराईत गुन्हेगार आहे आणि एजाज आहे ह्याच्या विरुद्धात चोवीस गुन्हा दाखल आहेत आणि बिलालच्या विरोधात पाच गुन्हा दाखल आहेत. हे एजाजच्या विरुद्धात म्हणजे सिल्वासा, गुजरात, राजस्थान, मुंबई, नवी मुंबई, ठाणे या सर्व ठिकाणी त्यांचा गुन्हा दाखल आहे. हा एक सराईत गुन्हेगार आहे अशा आतापर्यंत माहिती प्राप्त झालेली आहे आणि तिन्ही आरोपींना अटक करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
सर, काय काय मुद्देमाल जप्त केला आहे?
सर, या गुन्ह्यामध्ये
काय काय मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि कोणाकोणाला अटक केली आहे?
मुद्देमालापैकी अठ्ठावीस ग्रामचं पूर्ण सोन्या जसं की तसं भेटलेलं आहे आणि बत्तीस ग्रामचं लगडच्या स्वरूपात आम्हाला मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि उरलेलं एक चांदीचं गणपतीचं मूर्ती एक आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे.
एकूण किती आरोपींचा सहभाग आहे या सगळ्या घटनेमध्ये?
आता तीन प्रत्यक्षात होतं आणि तीन त्यांना गुन्हे करण्यासाठी मदत करणारे एक माणसं आणि गुन्हे केल्यानंतर मुद्देमाल विकण्यासाठी मदत केलेला दोन माणसं, असा सहा आरोपी होता. सहापैकी तीन अटक आहेत आणि तीन फरार आहेत.
तीन फरारमध्ये कोणी मुख्य आरोपी आहे का सर याच्यातले?
सर या गुन्ह्यामध्ये
एजाज म्हणून आणि एजाज आणि बिलाल हे दोन मुख्य आरोपी आहेत,
ते अद्याप फरार आहे.
म्हणजे
अद्याप फरार.
सर या
ज्यांनी घरफोडी केली ते फरार आहेत.
बरोबर आहे.
सर या घटनेमध्ये खडसेंनी एक आरोप केलेला होता की आपल्या घरातले कागदपत्र, सीडी देखील चोरीला गेलेला आहे. त्या संदर्भात पोलिसांच्या तपासात काही समोर आलं?
या पोलिसांना जे दिलेल्या एफ आय आरमध्ये फक्त सोन्या आणि चांदीचा विषय उल्लेख आहे. मग त्या विषयावर तेवढाच आहे. त्याच्यानंतर कुठल्या पुरवणी जबाब देखील आम्हाला काही प्राप्त झालेलं नाही आहे, म्हणून त्याच्यावरती मला काही कमेंट करता येत नाही. तरी म्हणजे जे काही अटक झालेले आरोपी आहे, सुरुवातीला जळगावचा जे आरोपी आहे त्याने पूर्ण मुद्देमाल पाहिलं होतं. अशा त्यांना विचारपूसमध्ये म्हणजे असे कुठल्याही वस्तू चादर वगैरे होत्या ते उगलून बाकी ही सोन्या आणि चांदी उगलून चादर वगैरे होत्या ती वगळून बाकी कुठल्या वस्तू नव्हतं म्हणून त्यांना अशा चौकशी दरम्यान सांगितलं. दुसरा जे काही इकडनं मुद्देमाल घेऊन गेलो होतो उल्हासनगरमध्ये तो चिराग आहे, त्यांनी त्यांनाही आपण तपास केलं, तसे कुठल्या वस्तू नव्हत्या म्हणून त्यांनी देखील स्टेटमेंट दिलेलं आहे.
खडसेंनी पत्रकार परिषद घेतली होती, त्यामध्ये म्हट जेव्हा घराची तपासणी केली, तपासणी दरम्यान त्यांच्या लक्षात आलं की कागदपत्र आणि सीडी गेलेले आहेत आणि मी पोलिसांना हे सगळं याबाबत सांगणार आहे. तर याबाबत काही गुन्हा दाखल झाला होता?
मला पत्रकार परिषदेत काय सांगितलं मला माहिती नाही, बट एफ I आरमध्ये जे काही त्यांनी जबाब दिले होते जबाबमध्ये फक्त सोन्या आणि चांदीचा उल्लेख आहे.
हे जे गोल आहेत ना, हे गोल ते गोल
नंतर कुठल्याही पुरवणी जबाब देखील आम्हाला काही प्राप्त झालेलं नाही.
नाही घ्या ना वाटला.
ओके.
ठीक.